मला खलनायिका म्हटल्यानंतर असं बटबटीत करायला अजिबात आवडत नाही. एक पूर्वापार चालत आलेलं असतं. खलनायिका म्हणजे तिचा मेकअप लाऊड, तिचे हावभाव लाऊड किंवा तिचे डायलॉग्स लाऊड. कसं झालंय ना, प्रेक्षकांनी मला नेहमी डॉक्टर, प्रोफेसर, लॉयर, टीचर ह्याच्यातच बघितलेलं आहे. खलनायिका म्हणून मी पहिल्यांदाच प्रेक्षकांच्या समोर येते. हे जे काही सगळं वैभव तुम्ही बघताय हे मी उभं केलेलं आहे. मी त्याला लहानाचं मोठं केलं. आई-वडील गेल्यानंतर मी त्याच्या शिक्षणासाठी झटले आणि आज त्याला ह्या पदावर तो आलेला आहे. शिक्षण मंत्र्याची मुलगी असून श्रावणी ड निघाली आहे आणि माझी मुलगी आज MBA केलं आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Shubh Shravani ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या निमित्ताने माझ्यासोबत कोण आहे तर नंदाक्का आहेत. कशा आहात खरं तर?
मी खूप छान आहे. सगळ्यात आधी सगळ्या प्रेक्षकांना नमस्कार.
येस. पण आसावरी ताई, जेव्हा Zee मराठीकडनं कॉल येतो आणि 12 वर्षांनी येतो, इतक्या प्रतीक्षेनंतर आल्यावर माहेरून जेव्हा कॉल आल्यावर कसं माहेरी बोलवण्यात येतं आणि त्याचा खूप आनंद होतो. मला सांगणार, जेव्हा कॉल आला, सगळं ठरलं, तेव्हा तो आनंद काय होता?
तो आनंद गगनात मावत नव्हता <laughs> आणि मी आतुरतेने वाट पाहत होते की ही भूमिका मला करायची प्रचंड इच्छा होती. जेव्हा माझ्याकडे विचारणा झाली या भूमिकेसंबंधी त्यावेळेलाच मी म्हटलं होतं की ही भूमिका मलाच करायची आहे आणि मीच करणार आहे, तर Zee मराठीची कृपा झाली पाहिजे. <laughs> आणि मला तो कॉल आला आणि सातवे आसमान पे थी मैं.
पण असं असतं ना की जेव्हा खूप आनंद होतो तेव्हा आपण कोणाला तरी सांगतो.
<laughs>
मला हेच जाणून घ्यायचं की सगळ्यात आधी कोणाला सांगण्यात आलेलं की मी पुन्हा एकदा Zee मराठीवर कमबॅक करते?
सगळ्यात आधी मी माझ्या मुलाला फोन केला आणि त्यालाही आनंदाची बातमी दिली.
येस, त्याच्या काय प्रतिक्रिया?
अमेझिंग. <laughs> त्याच्या म्हणजे त्याला म्हणाल की म्हणजे त्याचं म्हणणं हेच होतं की तुला आवडीची भूमिका करायची होती, त्या प्रकारची भूमिका तुला आली आणि छान Zee मराठीवर तुझा इतक्या वर्षांनी कमबॅक होतोय, तो we all are happy and we all are excited. सगळेच आम्ही बघायला उत्सुक आहोत. म्हणजे इतर चाहत्यांप्रमाणे घरातल्यांनाही वाटतं की छान काहीतरी वेगळ्या भूमिकेतनं आपल्याला आता पाहायला मिळेल, तोच त्याचा आनंद आहे.
ही नंदा अक्का नेमकी कशी आहे? कारण की एकीकडे भावाला सपोर्ट करते आणि दुसरीकडे थोडंफार षडयंत्र करते. हे वेगवेगळ्या शेड्सचं कॅरेक्टर आहे. किती मजा येते हे साकारण्यासाठी, कारण कलाकाराला शेड्स हवे असतात आणि त्या मिळतात. आणि खरं तर ही नंदा अक्का कशी आहे?
मी अगदी सगळ्या गोष्टी आत्ता रिव्हील नाही करणार, कारण वन बाय वन एक एक एपिसोड बघता बघताना जी प्रेक्षकांना मजा येणार आहे ती मजा तुम्ही घ्या. फक्त मी अगदी छोटंसं तिचं वर्णन असं करीन की ती आत्ता तुम्ही म्हणालात की थोडंफार नाही, ती चांगलं षडयंत्र करणारी खलनायिका आहे.
फक्त तुम्हाला दिसताना ती खूप छान गोड अशी दिसेल आणि दुसऱ्या मिनिटाला ती तिचं कारस्थान करेल, असं ते कॅरेक्टर आहे. आणि हे करताना मला विशेष मजा येते, कारण मी अंडर प्ले करते. मला खलनायिका म्हटल्यानंतर असं बटबटीत करायला अजिबात आवडत नाही. म्हणजे हा माझा वैयक्तिक विचार आहे की जेव्हा आपल्याकडे अशा प्रकारची भूमिका येते तेव्हा ती एक पूर्वापार चालत आलेलं असतं. खलनायिका म्हणजे तिचा मेकअप लाऊड, तिचे हावभाव लाऊड किंवा तिचे डायलॉग्स लाऊड. तर तसं न करता ती खलनायिका हे वाटणार नाही, पण तिचे उद्योग चालू राहतील, ते बघण्यात प्रेक्षकांना जास्त मजा येईल.
खलनायिका म्हटलं ना की एक असतं की वेगळ्या पद्धतीची पोचपावती मिळते, त्यासाठी किती एक्सायटेड आहात? कारण की मला असं वाटतं की पहिल्याच एपिसोडपासून ती यायला सुरुवात होणार आहे.
हो, हो. कसं झालंय ना, प्रेक्षकांनी मला नेहमी डॉक्टर, प्रोफेसर, लॉयर, टीचर ह्याच्यातच बघितलेलं आहे आणि म्हणजे सोज्वळ आणि एज्युकेटेड अशा भूमिकांमध्ये किंवा संस्कारी भूमिकांमध्ये. खलनायिका म्हणून मी पहिल्यांदाच प्रेक्षकांच्या समोर येते, तर प्रेक्षकांच्या इतकीच मलाही उत्सुकता आहे की ते मला कसे स्वीकारतात या भूमिकेमध्ये. म्हणजे कलाकार म्हणून ते मला काय पावती देत आहेत याची मी खूप उत्सुकतेने वाट पाहते.
ही मालिकेचा विषय ना फार वेगळा आहे. शिक्षण मंत्री त्यांची तुम्ही बहीण दाखवलात, परत मुलगी आहे आणि मुलीसोबतचं तुमचं नातं काहीतरी आम्हाला खटकताना दिसतंय. जेव्हा हा विषय तुमच्याकडे आला तेव्हा काय विचार करण्यात आला की अरे हा विषय आपण हाताळतोय, सो याचा कशा पद्धतीने अभ्यास करण्यात येईल?
ॲक्च्युली माझ्या हातात सगळी सत्ता आहे घरातली. फक्त मला बाहेरच्या सत्तेमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, जी मला मिळत नाही आहे. त्यामुळे जो मगाशी तुम्ही मला प्रश्न विचारलात की भावाला सपोर्ट पण करताना दिसतेय, परत कुठेतरी काहीतरी कारस्थान कांड पण करतेय, त्याचं कारणच हे आहे की मला त्याची बाहेरची सत्ता पण काबीज करायची आहे. आणि आज हे जे काही एक्झॅक्टली सत्तेसाठी हे जे काही सगळं वैभव तुम्ही बघताय हे मी उभं केलेलं आहे.
सत्तेसाठी चाललाय हा सगळा खेळ.
मी त्याला लहानाचं मोठं केलं, आई-वडील गेल्यानंतर मी त्याच्या शिक्षणासाठी झटले आणि आज त्याला ह्या पदावर तो आलेला आहे. त्यामुळे हे सगळं माझं आहे. मग तो एक थोडासा नाही म्हटलं तरी अभिमानापेक्षाही पुढची स्टेज गर्व तो तिला आहे. तर त्याच्यामध्ये ती तिच्या मुलीलाच प्रमोट करते प्रत्येक ठिकाणी की माझी मुलगी किती चांगली आहे. आणि मुळात तिची मुलगी हुशार आहे. हा एक प्लस पॉईंट आहे की शिक्षण मंत्र्याची मुलगी असून श्रावणी ढ निघाली आहे आणि माझी मुलगी आज MBA केलं आहे, तर मला तिचा अभिमान आहेच. मग आमचं नाणं खणखणीत आहे. असं जो एक तिला प्रत्येक वेळेला मुलीच्याच बाबतीत असं नाही, सगळ्याच बाबतीत की मी किती श्रेष्ठ आहे किंवा हे सगळं माझ्यामुळे झालं, हा तिला तो गर्व आहेच नंदाक्काला. आणि परत विश्वंभरचं पान हलत नाही तिच्याशिवाय. प्रत्येक ठिकाणी नंदाक्काला विचारूया, नंदाक्काचं तू हिला सांग, त्याच्यात त्यांच्या बाप मुलीच्या मधलं माध्यम मी आहे. तो मला सांगत राहतो की अगं तिला सांग, तिला समजा, मला तिच्याशी बोलायचंही नाही आणि तिला बघायचंही नाही, तू सांग. त्यामुळे प्रत्येक वेळेला त्यांच्या दोघांच्यातली त्यांच्या दोघांच्यातला दुवा मी होत असते. चांगल्या अर्थी नाही, मी तिला सुनवतच असते, पण इतकं त्याचं पान हलत नसतं नंदाक्काशिवाय असं.
खरं. पण ऑफस्क्रीन लोकेश सरांसोबत याआधी काम केलं आणि कशा पद्धतीची ती मैत्री आहे खरं तर?
नाही, खरं सांगायचं तर आम्ही 2002ला वगैरे एकत्र काम केलं असेल. बेधुंद मनाच्या लहरी नावाची सिरियल घ्यायची तेव्हा. तेव्हा ETV होतं, जे आता नंतर कलर्स मराठी झालं होतं. <clears throat> त्या सिरियलमध्ये आम्ही एकत्र काम केलं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही आत्ता भेटतोय ह्या सिरियलला. त्यामुळे एवढा काळ मध्ये गेलाय तर काही संपर्कही नव्हता. पण एकत्र काम करताना खूप मजा येते, कारण पहिल्या दिवसापासूनच आम्ही छान जेलन झालो आणि त्यांची कामाची पद्धत, माझी कामाची पद्धत, एक सिन्सिअरिटी असते आपली कामामध्ये, त्याच्यात मजा येते करताना.
मालिकेच्या विषयात जेव्हा शिक्षण मंत्री हे नाव येतं आणि मला तर हे विचारायचं की शिक्षणात कशा होत्या नेमकं, कारण की असं असतं ना की आपली आधीची बाजू वेगळी असते, नंतर आपण ते कव्हरअप करत जातो. तुम्ही कशा होता आणि असं विचारेल की शिक्षणात किती रस होता की ॲक्टिव्हिटीजमध्ये शाळेत असताना वगैरे रस होता?
<chuckles> शाळेत असताना मी अभ्यासापेक्षा जास्त स्पर्धाच गाजवल्यात. <laughs> म्हणजे माझी आई नेहमी म्हणायची की तू एकदा वाचून तुझं भाषण पाठ होतं किंवा एकदा वाचून तुझं नाट्यप्रवेश पाठ होतो, हे तू अभ्यासात का नाही करत? तू पहिली येशील. म्हटलं तुम्हाला नाही आवडत ना म्हणून मी नाही करत. <laughs> म्हणजे इतिहासाची सनावली पाठ करायला तुला इतक्या वेळा का घोकत बसतेस? हे जर तुला स्पर्धेतलं भाषण दिलं तर तू एकदा वाचून उभी राहतेस. हे माझी आई नेहमी म्हणायची की तू पहिली येशील. म्हटलं की मला इंटरेस्ट नाही आहे त्याच्यात ना, म्हणून माझं लक्ष लागत नाही, असं मी तिला उत्तर द्यायची <laughs> आणि फटके खायचे आईचे, बाकी काही नाही.
म्हणजे हे प्रत्येकासोबत घडतं की शिक्षण आलं की आईचे फटके येतात.
हो, पण मला फटके म्हणजे शाब्दिक फटके, आईने कधी असं मारलं नाही. शाब्दिक आई. आणि कारण का माझी आजी प्रिन्सिपल होती आमच्या शाळेची, मी किंजॉस शाळेची विद्यार्थिनी, IS girls school number 2ची विद्यार्थिनी आहे मी. माझी आजी त्यावेळेला प्रिन्सिपल होती, माझी आई शिक्षिका होती, त्यामुळे शिक्षणाचं वारं आमच्या घरी खूप होतं की व्यवस्थित शिकलं पाहिजे पहिल्यांदा. तर असं शाळेमध्ये उठसूट स्पर्धा, शेवटी 10वीच्या वेळेला प्रिलिमच्या वेळेला आई शाळेत प्रिन्सिपलना भेटायला आली. त्यावेळेला माझी आजी प्रिन्सिपल नव्हती, रिटायर झाली होती. आणि तिने आईने माझ्या रिक्वेस्ट केली की तिची प्रिलिम आली आता, तिला नका पाठवू स्पर्धेला, कारण शेवट शेवटच्या स्पर्धा आल्या आणि 10वीचं वर्ष, आता आसावरी जाणार शाळा सोडून. त्यामुळे ज्या स्पर्धा होत्या त्या 10वीच्या वर्षी सगळ्या स्पर्धांमध्ये मी भाग घेऊन शाळेला ढाली मिळवून दिल्या होत्या.
वा, म्हणजे खरंच एक कौतुकास्पद आहे, कारण की
<laughs> हो, पण घरच्या आई वडिलांचं वर खाली झालं होतं की काय करते ही, प्रिलिम आली जवळ तरी हिच्या स्पर्धा चालू आहेत, अभ्यास कधी करणार?
नाही असं होतं की परीक्षेच्या 2-3 दिवसाआधी अभ्यास करायचा आणि की रोज अभ्यास केला?
<chuckles> नाही, रोज आमच्या घरी शिस्त होती, बापरे. <chuckles> रोजचा रोज अभ्यास झालाच पाहिजे. आम्ही तिघं भावंड होतो आणि आई म्हणजे करूनच घ्यायची अभ्यास सगळा. <laughs> त्याशिवाय नाही, तुम्ही अभ्यास आधी करा नंतर आपण बघू काय. पण माझं जरा उलटच झालं, अभ्यासाकडे लक्ष फार तसं दिलं नाही मी, पण ह्या ॲक्टिव्हिटीजमध्ये मी नेहमीच टॉपला होते.
येस.
म्हणजे माझा पाया शाळेमध्ये घडला पूर्ण.
वा.
किती छान. आणि मला तर लुक पण खूप आवडलाय, एकदम भारदस्त, जशी भूमिकेचं नाव आहे तशी भारदस्त तो लुक क्रिएट केलाय. किती छान वाटतं, किती एन्जॉय केलाय हे लुक करताना, कारण की रोज वेगवेगळे दागिने येतील वाटतं आणि रोज वेगवेगळ्या रंगाच्या साड्या असणार आहेत.
साड्या असतील. अगदी खरं आहे आणि याचं श्रेय मी आमच्या सगळ्या क्रिएटिव्ह टीमला देईन, कारण चॅनेल आणि क्रिएटिव्ह टीम मिळून ठरवतं की कॉस्ट्यूम कसा असला पाहिजे, आपली वेशभूषा, केशभूषा कशी असली पाहिजे. त्यासाठी आपण 2-3 वेळा लुक टेस्ट घेत असतो. हे सगळ्यांचे परिश्रम आहेत आणि मग त्याचा आउटपुट असा निघाला की प्रेक्षकांना तो छान पद्धतीने आम्ही पुढे करतो.
नाही, खरंच खूप छान दिसतंय आणि मला असं वाटतं आता जसजसं मालिका उलगडत जाईल तसतसं कॅरेक्टर पाहताना मला खूप मजा येणार आहे.
मजा येईल.
So thank you so much.
Thank you, thank you so much. सगळ्यांनी नक्की बघा Zee Marathi वर 19 तारखेच्या सोमवारपासून दर सोमवार ते रविवार संध्याकाळी 7 वाजता मी तुम्हाला भेटायला येते शुभश्रावणीमध्ये.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा ItsMajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.